हॅलो, नमस्कार मंडळी, मी अश्विनी स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा आणि हा गुढीपाडव्याचा ब्लॉग थोडा उशिरा येत आहे. तर मी इथे बघा सकाळी लवकर उठले होते, पाच वाजताच उठले होते आणि आता मी आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले होते आणि आता मी माझ्यासाठी चहा ठेवत होते. मला चहा पिल्याशिवाय कोणतंही काम करावंसं वाटतच नाही अजिबात, त्यामुळे मी पहिला चहा ठेवून घेते आता इथे. तर चहाचा झाल्याच्यानंतर ना मी सगळी पूर्ण असे घराची स्वच्छता करून घेणार आहे, झाडून वगैरे मारून, आणि नंतर मग देवपूजा वगैरे तर तुम्हाला पाहायलाच भेटेल. तर इथे चहा ठेवून घेते आधी, पाहू शकता. आणि हो, मी गुढीपाडव्याचा व्लॉग थोडा उशिरा अपलोड करत आहे, पण थोडं समजून घ्या. माझा छोटा बाबू आहे, त्याच्यामुळे मला एडिटिंग करायला थोडा वेळ लागतो, कारण की कसं घरात तो असेल तर तो सारखा मधी मधी करत असतो, त्याच्यामुळे मग काय एडिटिंग करता येतच नाही. मग तो असा थोडा कुठे बाहेर गेला, झोपला असेल तर मग मला एडिटिंग करायला भेटतं. आता इथे मी पुरणासाठी डाळ पण शिजत घालत होती, चण्याची डाळ आहे ही, घरची डाळ आहे, माझ्या मम्मीने मला दिलेली आहे. तर ती पण आता मी इथे स्वच्छ करून घेते. आणि आज काही कुकरमध्ये लावणार नाही मी, थोडीशीच लावायची होती आणि त्याच्यामुळे मग म्हटलं पातेल्यातच शिजवावी, आणि पातेल्यात कशी छान पण शिजून जाते डाळ, आणि त्याच्यामुळे म्हटलं पातेल्यात शिजत घालावी, तोपर्यंत माझी बाकीची कामं होस तोपर्यंत डाळ चांगली शिजवली जाईल. तर पहा इथे मी आता व्यवस्थित डाळ साफ करते आणि पातेल्यामध्ये शिजायला घालते. तर मला सांगा तुम्हाला माझा ब्लॉग आवडतात का बघायला? मी ट्राय करते, थोडंसं नवीन आहे त्याच्यामुळे थोडं कन्फ्यूज होऊन जाते मी, पण ठीक आहे, मी ट्राय करते आहे करायला. इथे आता मी पातेलं घेतलं आहे, पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ओतून कोमट करायला ठेवते. थंड पाण्यामध्ये कधीसुद्धा डाळ नाही घालायची, मग डाळ आहे ना डांडरली जाते आणि ती पटकन शिजली जात नाही, त्याच्यामुळे थोडंसं कोमट पाणी झाल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये डाळ घालायची. आता इथे मी डाळ ठेवते, थोडंसं पाणी ठेवते गरम करायला, आणि थोडं पाणी थोडंसं कोमट झालं की मग त्याच्यामध्ये मी डाळ टाकून देईन. तर मला सांगा तुम्ही माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला जे बेल बेल घंटीचं बटन येतं त्याच्यावरती पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे जेव्हा पण व्हिडिओ येतील तेव्हा समजतील. तर बघा आता इथे मी पाणी बघते गरम झालं आहे का, आणि आता त्याच्यामध्ये डाळ टाकते. आणि कधी पण ना मी डाळीमध्ये ना थोडंसं आपलं तेल असतं ते टाकते आणि थोडीशी हळद टाकते. मी पीठ कणिक भिजवताना त्याच्यामध्ये अजिबात पीठ नाही टाकत, म्हणजे नाही आवडत मला ते कणिकमध्ये हळद घालायला, त्याच्यामुळे मी डाळ शिजतानाच त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडीशी हळद टाकते, त्याच्यामुळे पण पुरणपोळी छान पिवळी दिसते. डाळीमध्ये पुरण छान पिवळं होतं, त्याच्यामुळे ते छान दिसलं जातं, पिवळी होऊन जाते.
चला तर मग आता मी घराची साफसफाई करून घेते. तर पहा इथे मी आता झाडू मारून घेते पहिला हॉलमधला. आणि हॉलमध्ये कसं देवघर माझं हॉलमध्येच आहे आणि हॉलमध्ये सगळं स्वच्छ केलं नंतर मग मी किचन साफ करेन. आणि बेडरूममध्ये मी काही नाही झाड वगैरे करत आत्ताच, कारण की वीर आणि वीरचे पप्पा तिथे झोपलेले असतात, त्याच्यामुळे मग थोडा जरी आवाज झाला तरी वीर लगेच उठतो आणि मग तो मला काहीच काम करून देत नाही. त्याच्यामुळे मग मी हॉल आणि किचन दोन्ही साफ करून घेते. इथे बेडशीट वगैरे चेंज करून घेते. आज कसं आपला गुढीपाडवा आहे, आपल्या मराठी वर्षाचा नवीन सण आहे, नवीन वर्षाची सुरुवात पण होत आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं सगळं व्यवस्थित बेडशीट वगैरे सगळे स्वच्छ करावे, नवीन हातरावे. त्यासाठी मी इथे बेडशीट वगैरे पण काढून घेत आहे. आणि वीर संध्याकाळी खेळण्या खेळ त्याची सगळे घरभर खेळणी पसरलेली असतात, तो सगळं काही असेल ते त्याला सगळं खेळायला लागतं, त्याच्यामुळे तो सगळ्या घरात सगळी खेळणी पसरलेली असतात. मग सकाळी उठल्यानंतर मी संध्याकाळी तशीच ठेवते, त्याला जेवढं खेळायचे तेवढं तिथे खेळून देते. आणि मग सकाळी उठल्यानंतर झा झाडू मारताना मी सगळी त्याची खेळणी उचलते आणि ती व्यवस्थित करून ठेवत असते. आणि पुन्हा तो झोपेतून उठला सकाळी की परत त्याचं तेच चालू असतं, ते पुन्हा खेळणी सगळी काढायची, सगळ्या घरात त्याची खेळणीच पसरलेली असतात आणि खूप सारी खेळणी आहेत, त्याच्यामुळे त्याला कोण सगळी खेळणी एकसाथ हवी असतात, कोणतं एखादं नाही दिलं तर मग तो रडत बसतो. मग ठीक आहे चालेल, अजून लहान आहे, त्याच्याला काही समजत नाही एवढं, त्याच्यामुळे मी पण मग त्याला खेळायला देत असते. थोडा पसारा होतो पण ठीक आहे, मी ते उचलत असते. आता इथे मी सगळं स्वच्छ करून घेते, झाडून वगैरे मारून घेते, दरवाजातलं वगैरे सगळं झाडून मारून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते.
इथे बघा वीरचे पप्पा आणि वीर ही आता फ्रेश झाले होते आणि मस्त रेडी झाले होते. मीही मस्त अशी साडी घालून रेडी झाली होती गुढीची पूजा करण्यासाठी.
चल साईडला लागल तुला.
तर आता इथे आम्ही तयारी करत आहोत गुढी उभी करण्यासाठी. तर वीर पहा, वीर पण खूप सुंदर दिसत होता आणि त्याचं पण चाललं होतं मध्ये मध्ये मी करतो मी करतो.
तिकडे उभं राहा तू, तिकडे उभं राहा, लागल नाही तर तुला.
मी त्याला बोलत होती वीर थोडं साईडला उभे राहा, तू लागेल तुला, तर तो काही ऐकतच नव्हता. तर इथे बघा सुंदर असं आम्ही तयार झालो आहोत. मलाही खूप आवडतं थोडंफार मेकअप वगैरे करायला आणि रेडी व्हायला, आणि मराठी सण आपले असतातच, त्यासाठी ठीक आहे थोडंफार सजून वगैरे छान दिसतं आणि छान वाटतं आपल्यालाही, मस्त वाटतं त्याच्यामुळे. चला चला आता आम्ही गुढी उभारतो आणि मग नंतर मी तुम्हाला भेटते.
हम्म. कोण पाणी टाकतंय?
आपण बी टाकतो ना.
अरे आता वेळ आहे. थांब जरा, लागल तुला. अबे निघालं, थांब जरा, लागल तुला हाताला. हा.
इथे मी गुढीला कलश बसवला होता, पण ॲक्च्युली तो जो कलश आहे तो आमच्या ग्रिलमधून बाहेर जातच नव्हता, त्याच्यामुळे मग परत मी तो कलश काढला आणि त्याच्यावरती छोटंसं जो आपलं पंचपात्र म्हणजे छोटा ग्लास असतो जो तो ठेवला होता. आणि इथे बघा वीरची घाई, वीरने मोबाईल उचलला आणि बोलतो मम्मा मी करतो, तर त्याची बघा घाई चालली होती. आता इथे आमची गुढी झाली आहे रेडी आणि आता आम्ही ती उभी करत आहोत.
हे पली खाली. बस, आणून टाका. बस. हा? हा, ठीक आहे, उचल तुला. वरी गेली का? ये. ओके. बस, आता बस. बस, आता बरोबर आहे.
झिरोवर केलंय मी त्याला, त्यात नाही दुसरं आणि दुसरं. हा बरं झालं.
वीर मामा पूजा करते ना आता.
थांब.
मम्मा, पप्पा दे मला.
मागं सर तू, मागं सर. त्याला हात नाही लावायचा, थांब जरा.
दे पप्पा.
हा, नंतर तुला आणि पप्पांना देणार करायला.
मम्मा, ते लांब.
बास आता, बास बास, मागं सर, मागं सर,
माम.
सर मागं चल, सर सर.
मला.
हम्म, बस धर. थांबा, मी अगरबत्ती लावून आणते.
हा, तिथे आहे.
पप्पा, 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 हे दावते.
ना मड की
थांब थांब, ठेवू नको, नको, लांब नको.
पप्पा, हे.
छोटस
थांब जरा,
पप्पा, पप्पा.
थांब जरा, सांगतोय ना तुला, इथं ओलं आहे.
तू व्हायलंय ना वीरू, पप्पांना वाहू दे आता. हा
थांब, ते नाही, ते नाही, काय करतो?
घेऊ द्या, घेऊ द्या, तुम्ही वाहा करा.
हा, घे घे घे.
हा, थोडंसं लाव हाताला आणि ठेव.
पाय पड, पाय पड आता. ते नंतर, ते नंतर पाय पड.
हां, बास बास. ही मस्त अशी कटाची आमटी केलेली आहे. काही काही ठिकाणी याला सार म्हणतात, आम्ही कटाची आमटी म्हणतो. इथे मस्त असा भात रेडी झालेला आहे आणि पुरणपोळी पण केलेली आहे. तर पहा, मस्त अशी छान मऊ लुसलुशीत मस्त पुरणपोळी झाली होती, छान अशी. आणि कुरवडी पापड वगैरे पण मी तळलेलं होतं. आणि आता इथे बघा, त्याच्यानंतरची क्लिप मी ॲड केली, पण ॲक्च्युली ती माझ्याकडून डिलीट झाली, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू नाही शकले. गुढीला नैवेद्य वगैरे दाखवलं होतं. आता इथे संध्याकाळी सहा वाजता गुढी उतरायचा चालली होती. तर पहा, आता संध्याकाळी सहा वाजता आम्ही गुढी उतरत आहोत. तर मी सकाळी जी साडी घातली होती त्याच्यानंतर मी ती चेंज केली, कारण की पूर्ण दिवस हेवी साडीमध्ये कम्फर्टेबल नाही वाटत. मग त्याच्यानंतर मी अशी साधी सिंपल साडी घातली होती. आणि आता पहा इथे पुन्हा गुढी उतरण्यासाठी गुढीची पूजा करून घेत आहोत आणि गुढीला नारळ वगैरे फोडून नैवेद्य दाखवून मग आता गुढी आम्ही उतरणार आहोत.
बसा ना. ते आण की जरा ग्लास घे.
पप्पा कोलते.
वीर.
काय करायचंय तुला वीर? कुठं बसायचंय? हां बस. हां तिथेच थांब, पप्पा काढायचंय त्यांनी.
ए,
जरा
असं पकड.
सोडा
हा देवाला घाल ना.
सोडा, तिथे कसं हात पकडायला
मला काय माहिती.
येणार कसं काय?
ते नाही करायचं ना.
वीरू धरा तिकडे, तुझ्या गळ्यात घालू आपण, खाऊ घालू खाऊ. हा ये इकडं.
बांची.
हो पप्पा देते धर इकडे. ती पकड असं, ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, पकड पकड पकड. तुला पकड खाली. उचल, चढी उचल.
लागल वीर हाताला तिथे.
बसू नको तिथे, उचल उचल. चल इकडे ये. हा, ये ना. चल, गळ्यात बांधत असते. हा
दाताने तोड, दाताने तोड.
थांब की, तसं नाही, तसं नाही, तुला दाखवते मी. हे ना असं. गोड गोड आहे ना. तर इथे मी साखरेची गुढी असते ती वीरच्या गळ्यात बांधली होती आणि तो खात होता, त्याला पण ते आवडलं होतं, त्याच्यामुळे तो मस्त अशी तोंडात धरून खात होता. तर असा होता आमचा आजचा हा गुढीपाडव्याचा दिवस, खूप मस्त गेला आणि छान गेला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्हिडिओ असेल स्वामी प्रकट दिनाचा. श्री स्वामी.